हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
जे विरोधक आहेत ते शिंदे साहेबांबद्दल खोटे नाटे आरोप या ठिकाणी करत आहेत. मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार आहे, माझ्याबद्दल बोला, पण खोटे नाटे आरोप या ठिकाणी केले जात आहेत आणि इलेक्शनला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जातोय. ते 10 वर्ष सत्तेत होते, त्यांच्याकडे जर पुरावे होते तर करायला पाहिजे होती कारवाई, मग का नाही केली? आणि मला फक्त एवढंच सांगायचं की ज्या पद्धतीत त्यांची सोशल मीडियावर किंवा जे काही चाललंय, एकंदरीत मला असं शंका येते की येणारे जे 30-35 दिवस आहेत ते माझ्यावर, माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप, चुकीचे आरोप करण्याची शक्यता मला वाटते आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीचे इन्फॉर्मेशन किंवा चारित्र्य हनन करण्याची पण शक्यता नाकारू शकत नाही, कारण का ते नेहमीच प्रचार एकदम खालच्या पातळीला घेऊन जातात. तर मला असं वाटतं त्यांनी पुन्हा एकदा आपण सोलापूरकर जरी त्यांनी ह्या गोष्टी केल्या तर सोलापूरकर त्या गोष्टीला बळी पडणार नाही. आणि मी त्यांना विनंती करते की मागचे 10 वर्ष तुम्ही जे काही केलं त्याचा लेखाजोखा आम्हाला लोकांना समोर द्या आणि त्या विषयावर आपण इलेक्शन लढूयात. आणि सोशल मीडियावर काही दिवसापासून दिसतंय की रामराज्य येणार आहे, रामराज्य, तर म्हणजे ते कुठेतरी पावती देत आहेत का की मागच्या 10 वर्ष सोलापुरात रावण राज्य होता? आणि हा प्रश्न मला त्यांना विचारायचा. तर एकंदरीत असं होण्याची शक्यता आहे.
दक्षिण आफ्रिकेत आपले चहाचे मळे आहेत, आपण प्रॉपर्ट्या घेतलेल्या आहेत, अशा पद्धतीने.
तेच मी म्हणते, एवढे खोटे नाटे आरोप करतायत की कुठल्याही काहीही करू शकतील. आणि मेन म्हणजे जसं मी म्हणाली, चारित्र्य हनन करण्याची 100% चुकीचे फोटो, चुकीचे माहिती देऊन इलेक्शनला एक वेगळं वळण देण्याची
असं काही झालं तर आपली तयारी असणार कायदेशीर पावलं उचलण्याची?
100.
निवडणूक आयोगाने तसं आव्हान केलंय की बाबा वैयक्तिक पातळीवर गेलं तर तुम्ही आमच्याकडे तक्रार करा, आम्ही कारवाई करू.
बघूया आता ते काय कसं, पण मी तुम्हाला म्हणजे मला अशी शंका येते. आणि आपण इलेक्शन लढतोय विकासाच्या मुद्द्यावर, लोकशाही पद्धतीत असेच इलेक्शन लढले गेले पाहिजेत. मागच्या 10 वर्षात आम्ही आता गावोगावी फिरतोय, एकंदरीत एवढा रोष आहे लोकांच्या मनात, कारण का महागाई कमी झाली नाही, दुष्काळात 13वा महिना आहे तिथे महागाई कमी झाली नाही, पाण्याची टंचाई, रेशन दुकानात माल नाही, नोकरी नाही, विमानसेवा सुरू नाही झाली. ह्या मुद्द्यांवर कुठेतरी येऊन बोलण्यापेक्षा वेगळीकडेच घेऊन जातात निवडणूक. पण जसं मी सोलापूरकर हुशार आहेत आणि ते ह्या गोष्टीला बळी पडणार नाही.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.